नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. काँग्रेसचे सुजय विखे यांच्या संभाव्य भाजपा प्रवेशाबाबत रोजच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र सुजय विखे यांच्या निवडक कार्यकर्त्यांना सुजय विखे यांनी मुंबईत बोलावले असल्याची माहिती मिळत असून विखे यांचा मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश निश्चित असल्याचे बोलले जात आहे. मात्र उद्याच कळेल की विखे भाजपमध्ये जातात की काँग्रेसमध्ये राहतात. काँग्रेसचे सुजय विखे यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाबाबत रोजच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र आज सुजय विखे यांच्या निवडक कार्यकर्त्यांना सुजय विखे यांनी मुंबईत बोलावले असल्याची माहिती मिळत असून विखे यांचा मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश निश्चित असल्याचे बोलले जात आहे. मात्र उद्याच कळेल की विखे भाजपमध्ये जातात की काँग्रेसमध्ये राहतात. राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे आमदार राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र सुजय विखे यांचा भाजप प्रवेश हा चर्चेचा विषय ठरला असून नगर दक्षिणची जागा काँग्रेसला देणार की नाही याबाबत अजूनही आघाडीमध्ये निर्णय झाला नाही. तर सुजय विखे मंगळवारी भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा होत असून काही निवडक कार्यकर्त्यांना मुंबईत बोलावून घेतल्याची माहिती मिळत असून मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सुजय विखे भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती विखे यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी दिली. मात्र उद्याच याबाबत चित्र स्पष्ट होईल असं दिसतंय. Bureau report, ATV news, Ahmednagar.